जसं की आता आपण 40 mm पाहिला, त्याच पॅटर्नमध्ये हा 20 mm रेन पाईप, हा 20 mm रेन पाईपसुद्धा कांद्याचं जे आपलं रोप असतं त्या रोपासाठी हा सर्वात उपयुक्त हा आहे. कोथिंबीरसाठी धने टाकले आपण पेरलेत त्याच्यासाठी हा एकदम उपयुक्त आहे. हा राईट साईडला 1 मीटर पाणी मारतो, लेफ्ट साईडला 1 मीटर पाणी मारतो हा. आणि ह्याच्या सर्वात म्हणजे खास वैशिष्ट्य आहे की ह्याच्यावर कोणताही रोग काय कोणताही पडला तरी हा धुवून निघतो आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाणी एकसमान पडतं. ह्याचे फायदे म्हणजे एवढे की पाण्याची याची 100% चांगल्या प्रकारे बचत आपण करू शकतो त्याच्यामध्ये. नमस्कार, मी प्रितीश कोरंडे, स्काय ॲग्रो बारामती या कंपनीचा मराठवाडा इन्चार्ज. जसं की स्काय ॲग्रोनी आजपर्यंत जे आपण शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी नवीन साधने, उपकरणे, नवीन नवीन तंत्रज्ञान गोष्टीपासून पाण्याची बचतीसाठी जे काही उपकरणं आणलेले आहेत, त्यातच आता आपण स्काय ॲग्रोने नवीन एक प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे, तो आहे मल्चिंग पेपर. हा मल्चिंग पेपर साधारण 20, 25, 30, 35 मायक्रॉन पस्तर आपण शेतकऱ्यांसाठी अवेलेबल केलेला आहे. जसं की आता हा मल्चिंग पेपर जो आहे कांदा लागवड, बटाटा लागवड, लसूण लागवड ह्यासाठी रेडी होल, शेतकऱ्यांना बाबा प्रत्येक वेळीस होल मारण्याची जी त्रासदायक होत होता किंवा पेपर होल मारताना फाटत होता, ते आता त्याला फाटण्याची तुटण्याची चिंता करायची काही गरज नाही, कारण कंपनीनेच आता रेडी होलमध्ये ही सुविधा उपलब्ध केलेली आहे. जसं की हा मल्चिंग पेपर जो आहे तो हा 20 मायक्रॉनमध्ये पेपर आहे, हा कांद्यासाठी वगैरे उपयोगी करू शकतो. 4x4 वर ह्याचे होल आहेत. ह्याच्यानी ह्याचा फायदा काय होतो तर जो काही कांदा जो आहे तो पहिलं एखादा साईज 1 साईज 2 नंबर 3 नंबर असे 1 ते 4 साईज वेगवेगळ्या साईजमध्ये कांदे लागवड कांदा येत होता. तर हा आता या मल्चिंग पेपरचा फायदा असा आहे की तो संपूर्ण माल जो आहे की सपोज 1 नंबर माल निघाला तर हा शेवटपर्यंत 1 नंबर माल निघणार, ह्याचा फायदा हा आहे. आणि जसं की हा स्प्रिंकलर आता कंपनीने नवीनच आपलं उत्पादन स्काय ॲग्रोचं चालू झालेलं आहे, हा स्प्रिंकलर आहे. ह्याच्यामध्ये 75 mm, 63, 75, 90 mm पर्यंत साईज उपलब्ध आहेत. हा ISI non ISI दोन्ही पद्धतीमध्ये मिळतो. जसं की ISIमध्ये ह्याला आपल्याला सरकार 70 ते 80 85% सबसिडीसुद्धा अवेलेबल आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना याचा मोबदला व प्रत्येक जिरायत भागामध्ये याचा फायदा व्हावा. याच्यामध्ये आपण ISI non ISIमध्ये पण वापरताय. जसं की ISIमध्ये नॉन ISIमध्ये प्लास्टिक नोझलमध्ये येतं, ब्रास नोझलमध्ये याचा उपयोग येतो. प्लस याला सबमेन पाईप, नॉन ISI सबमेन पाईप म्हणून सुद्धा आपण याला वापर करू शकतो. याच्यापासून जवळजवळ पाण्याची 75% बचत सुद्धा होते. आता याचबरोबर या पाईपचा म्हणजे उद्दिष्ट एवढंच आहे की ह्या पाण्याची ह्याची 75% बचत होऊ शकते. याच्यावर पिकं जे आपण आहेत जे साधारण गहू म्हणा, ज्वारी म्हणा, 3-3.5 फुटाच्या खालचे जे काही सर्व पिकं आहेत त्या पिकांना हे आपण स्प्रिंकलर पाईपने ह्याचा वापर करू शकतो व सहज अगदी कमी शुल्कामध्ये याचा आपण चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो व सहज एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ह्याचा वापर पूर्णपणे सहज सोप्या रीती पद्धतीने आपण याचा करू शकतो. जसे की आता हा आपला स्काय ॲग्रोचा स्पेशल पॅटर्न असलेला स्काय ॲग्रोचा स्काय रेन पाईप हा 20 mm पासून ते 75 mm, 20 mm, 32 mm, 40 mm, 63 mm, 75 mm ह्या पूर्ण साईज ऑल साईजमध्ये हा उपलब्ध आपल्या कंपनीने केलेला आहे शेतकऱ्यांसाठी. ह्याचे वैशिष्ट्य सांगायचं गेलं तर हा एक रेन पाईप जो आहे तो साधारण उजवीकडे 7 फूट, डावीकडे 7 फूट 40 mmचा रेन पाईप करतो. यांनी जेणेकरून शेतकऱ्यांना जो कांदा लागवडीसाठी हा रेन पाईप पूर्ण उपयुक्त आहे. कांदा असेल, मेथी असेल, कोथिंबीर असेल, भाजीपाला जे काही असेल त्यासाठी हा उपयुक्त आहे. जेणेकरून आता सपोज आता आपण कांदा घेतला तर कांद्यावर जर आपण ड्रिपने पाणी केलं तर आपल्या रेग्युलर जेन्युअनमध्ये त्याच्यावर एक दव पडतो त्याच्यावर. तर ह्या रेन पाईपने पाणी दिल्यामुळे ह्याचा फायदा असा की ते पूर्ण दव धुतले जातात त्याच्याने आणि पाणी एक समान सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाण्याचा एक समान पाणी त्या पिकाला मिळतं. आणि पाण्याची बचत सर्वात मोठा प्रश्न आपल्याकडे आज महाराष्ट्रात हा आहे की पाणीची एकदम कमतरता, त्या पाण्याची कमतरता जी आहे त्यातून 75% पाण्याच्या याच्यातून बचत निर्माण होते. जसं की आता आपण 40 mm पाहिला, त्याच पॅटर्नमध्ये हा 20 mm रेन पाईप, हा 20 mm रेन पाईपसुद्धा कांद्याचं जे आपलं रोप असतं त्या रोपासाठी हा सर्वात उपयुक्त हा आहे. कोथिंबीरसाठी धने टाकले आपण पेरलेत त्याच्यासाठी हा एकदम उपयुक्त आहे. हा राईट साईडला 1 मीटर पाणी मारतो, लेफ्ट साईडला 1 मीटर पाणी मारतो हा. आणि ह्याचं सर्वात म्हणजे खास वैशिष्ट्य आहे की ह्याच्यावर कोणताही रोग काय कोणताही पडला तरी हा धुवून निघतो आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाणी एक समान पडतं. ह्याचे फायदे म्हणजे एवढे की पाण्याची याची 100% चांगल्या प्रकारे बचत आपण करू शकतो त्याच्यामध्ये. आणि हा आपण शेतकऱ्यांसाठी एवढा मुबलक किमतीमध्ये दिलेला आहे की हा आपण एका पाईपची किंमत साधारण 800 रुपये आहे, तो लेंथ त्याची 200 मीटर देतो, म्हणजे समथिंग एक 650 फूटच्या अंतरावर आपण हा रेन पाईप देतोय. एकदम कमी बजेटमध्ये चांगल्या पद्धतीनं आपण याचा पुरेपूर शेतकऱ्यांसाठी आपण एक साधन उपलब्ध करून दिलेलं आहे स्काय ॲग्रो कंपनीने. हा फॉगर आहे, याला 16 mmचं लॅटरल आपण जॉईन करू शकतो आणि जेणेकरून आता उन्हाळ्याचे दिवस आल्यानंतर प्रत्येकाच्या शेतामध्ये गोठ्यामध्ये टेम्परेचर वाढल्यानंतर दुधाचं उत्पन्न एकदम कमी प्रमाणात चालू होतं, का तर त्याचं हाय टेम्परेचर असतं. हा फॉगर लावल्यानंतर हा आपण जनावरांच्या कोठ्यामध्ये फॉगर लावू शकतो. हा साधारण 1 मीटर सर्कल पूर्णपणे ह्या कव्हर करतो व पूर्ण शेडचं जे टेम्परेचर आहे ते पूर्ण मेंटेन ठेवतो, ह्याचा फायदा. आणि प्लस हे पॉली हाऊसमध्ये सुद्धा पूर्ण आपल्या पिकांचं जे काही टेम्परेचर आहे ते सुद्धा आपण मेंटेन ठेवण्यासाठी हा मदत करतो. जसे की आपण आता रेन पाईप संदर्भात फॉगर संदर्भात माहिती घेतली, त्याच प्रकारे हा आपण स्काय ॲग्रोचं जे ठिबक आहे, पाण्यापाण्यातून उगवेल रुपया अशी जी काही एक म्हण आहे त्या म्हणीसाठी हा एकदम परफेक्ट असा ठिबक म्हटलं तरी काही अवघड ठरणार नाही. हा आपल्याकडे स्काय ॲग्रोचा स्पेशल ठिबक आहे जे 16 mm, 20 mm, 12 mm, 16 mm, 20 mm पर्यंत आपण अवेलेबल करून देऊ शकतो. 1.25 फूट 1.5 फूट अंतर पर्यंत आपण त्याचे ड्रिपर सुद्धा दिले अवेलेबल करून देऊ शकतो. प्लस 4 लिटर 2 लिटर डिस्चार्ज पाण्याची त्याची कॅपॅसिटीसुद्धा आहे. हा प्रत्येक पिकासाठी योग्य आहे. याच्यामध्ये ISI non ISI दोन प्रकार आहे. जसं की ISIमध्ये घेतला तर त्याला सरकारतर्फे 70 ते 80% सबसिडीसुद्धा सरकारतर्फे याला अवेलेबल होऊ शकते, काही इश्यू नाही. नॉन ISIमध्ये जर घेतला तर एकदम पुरेपूर कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न पण याच्या स्काय ॲग्रोतर्फे तुम्हाला मिळू शकतं. याच्यामध्ये आपण 16 mm, 20 mm दोन्ही व्हरायटी आपण ठेवू शकतो. जसं की 16 mmमध्ये आपल्याकडे 3 ते 4 प्रकारच्या क्वालिटी आहे, जेणेकरून शेतकऱ्याला बाबा एका सुरुवातीला जर बजेट त्याचं कमी असेल तर एका वर्षासाठी टिकण्यासाठी, 2 वर्ष टिकण्यासाठी किंवा 3 वर्ष टिकण्यासाठी. नॉन ISIमध्ये सुद्धा आपण त्याच्या व्हरायटी आपण शेतकऱ्यांच्या खर्चाची किंवा बाजू बघता 3 प्रकारच्या आपण 3 ते 4 प्रकारच्या व्हरायटी आपण त्यांच्यासाठी अवेलेबल करून दिलेल्या आहेत. जसं की आपण हे आता हायड्रोगोल झाल्यानंतर आपण कमी खर्चासाठी शेतकऱ्यांसाठी आपण फ्लॅट ठिबक म्हणजे पट्टी ठिबक पण आता शेतकऱ्यांसाठी अवेलेबल केलेला आहे. पट्टी ठिबकमध्ये आपण प्रति एकर 10,500 रुपयापासून ते 45,000 रुपयापर्यंत प्रति एकर एवढ्या बजेटपर्यंत पूर्ण रेंजमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी क्वालिटी अवेलेबल केलेली आहे. याचं 20 mm पर्यंत जर नाही म्हटलं तर कमीत कमी 300 फुटापर्यंत अंतर आपलं शेतकऱ्यांसाठी इझिली करू शकतो, जेणेकरून सबमेनचे वगैरे जास्त अडचणी शेतकऱ्यांना जे येतात त्या कमी होण्यासाठी. आणि 16 mmमध्ये आपल्याकडं 3 ते 4 व्हरायटी आहेत, 20 mmमध्ये आपल्याकडे 3 ते 4 व्हरायटी, जसं आपल्या बजेट व जसे आपल्याला क्वालिटी पाहिजे त्या क्वालिटीसाठी आपण हे उत्पादने आपण शेतकऱ्यांसाठी अवेलेबल केलेले आहेत. धन्यवाद.